निपुण महाराष्ट्र अंतर्गत आज शाळेमध्ये चावडी वाचन झाले. चावडी वाचनामध्ये विद्यार्थ्यांचा प्रतिसाद पाहून पालकांनी समाधान व्यक्त केले.
तितका आळस नुसता. त्यावर पप्पूने माझ्या माझ्यावर राज्य आलं तर घेईल घेईल असे कबूल केले.
मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून देणारे पटकन धावतच घर गाठले.
नमस्ते, माझे नाव आरोही मच्छिंद्रनाथ कुंभार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी आत्ता चौथीत शिकते. फासावर चढवले जाणार जाणार असलेले तीन क्रां तीन तरुण क्रांती क्रांतीवीर इन्किलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी आत्ता
त्याला वाटले आपण कबूल करावे, आईला सांगावे. आपण पन्नास रुपये घेतले. त्याने डावा हात खिशात घट्ट धरला आणि झटक्यात उजवा हात वर केला.
नमस्ते, माझे नाव पियुष विशाल सुके. लाहोरचा प्रचंड तुरुंग, सर्व सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण, सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थो थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार जाणार असलेले तीन तरुण क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते.
इयत्ता पाचवी. आज मी ढोल हा धडा वाचून दाखवणार आहे. सातपुड्यात सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पाना फुलांनी भरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून, निसर्गाचे नियम पाळून आदिवासी आपले जीवन जगत होते.
नमस्ते, माझं नाव स्वराज प्रदीप चौधरी. एकदा मी शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहि प्रतिज्ञेत पहिले वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे, होय ना?
आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसऱ्याचे नाव होते चकोबा, तिसऱ्याचे नाव तिसऱ्याचे नाव काळोबा आणि चौथ्याचे नाव साळोबा.
माझे नाव सुरेश आरती. मी इयत्ता दुसरीत शिकत. तिथं उंदीराच्या तिथे उंदीर नेहमी आईच्या मागे विणविण करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्ष्यांसारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. एकदा तिथून म्हणाला, आई, काय हा माझा काळा रंग, मी मधवासारखा गोरागोरा हवा होतो.
चावडी वाचन झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे संख्या वाचन, संख्या लेखन व बेरीज वजाबाकीची गणितं इत्यादी क्रिया घेण्यात आल्या.